खामगाव येथे ए एस पी अशोक थोरात यांच्या पथकाची मोठी कारवाई. एका कारमधून बनावट नोटा जप्त, चौघे अटकेत. खामगाव अकोला महामार्गावर टेंभुर्णा शिवारात मोठी कारवाई. कारचा नंबरही बनावट.
अ, काल अ, दिनांक सत सत्तावीस तारखेला त्याला मा मान्य ॲडिशनल साहेबांची माहिती होती की अ, अकोल्याकडनं एक हॅरियर गाडी आहे, त्याची नंबर प्लेट बदलली आहे आणि त्याच्यामध्ये अ, नकली नोटा असण्याची शक्यता आहे. त्यावरून त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पी आय साहेबांना, अ, परदेश साहेबांना आणि पी एस आय खंबाळकर साहेब यांना आदेशित दिले की तात्काळ नाकाबंदी लावा. त्यावरून अ, शिवाजीनगर पोलीस स्टे- चे अधिकारी यांनी स्टाफनी टेंभुर्णा नाका येथे अ, नाकाबंदी लावली रात्री साडे साडे अकरा ते बारा साडेबाराच्या दरम्यान. त्या दरम्यान त्यांना त्यांना खबरेप्रमाणे ते हॅरियर गाडी मिळाली. त्यांनी तात्काळ बॅरिकेटिंग करून ती ते वाहन थांबवलं. त्यामध्ये चार इसम होते. तर त्यांची अ, त्यांना विचारलं, त्यांची गाडीची झडती घेतली, त्यामध्ये नकली नोटाचे असे एकसष्ट बंडल मिळाले. तर सहा हजार शंभर नोटा होत्या आणि कॅश चार लाखाच्या वर त्याची कॅश होती. त्यामुळे त्यांनी अ, त्यांचे नाव विचारलं तर त्यांचे ते अ, पहिले तर सचिन अ, दुतोंडे, खामगाव राहणार, मयूर सिद्धपुरा, विलास ठाकरे, नंतर लखन बजाज, हे चारही, अ- अभय दंडेस्वामी, अभय अ, अभयनगरमध्ये राहणार आहेत सर्व. अ, त्यांना त्यांना त्यांची झडती घेतली, त्यांच्याकडून सर्व जप्त केली. हॅरियर कार जी होती त्याच्यावर नंबर प्लेट जी लावली होती ती अ, do duplicate होती. त्याचा ओरिजिनल नंबर वेगळा आहे आणि गाडीवर लावलेला नंबर अ, वेगळा आहे. लोकांची फसवणूक करतात. नकली नोटांच्या वर अ, पाचशे रुपयाची ओरिजिनल नोट आणि खाली ओरिजिनल नोट लावून दोन लाखाच्या बदल्यात चार लाख रुपये देतो असे फसवणूक करून अ, लोकांची लुटणूक करतात. त्यानुसार आता तपास अधिक तपास सुरू आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये आपण तपास अ, सुरू आहे. बाकी सर्व जप्ती वगैरे सुरू आहे. आज पी सी आर करता आम्ही आरोपींना हजर करत आहे.
साहेब, याच्यामधले जे आरोपी आहेत यामध्ये यापैकी काही काहींवर पहिले काही गुन्हे दाखल आहेत का?
तो अ, गुन्हे अभिलेख काढण्यात आहे. त्यामध्ये अ, लखन बजाज यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल आहेत. बाकीची इतर माहिती आम्ही काढत आहोत.
Thank you.
किती लाख रुपयाचा माल जप्त केला?
टोटल आम्ही चौदा लाख चौसष्ट हजार पाचशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
नकली नोटा.
त्यापैकी असली किती आणि नकली किती आहेत?
असली त्यामध्ये अ, चार चार लाख पंचवीस हजार आठशे पन्नास ओरिजिनल नोटा आहेत. बाकी सहाशे शंभर जे नोटा आहेत ते नकली नोटा आहेत.
ठीक, thank you.